आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर मुख्य बाजारावर जुन्नर जुन्नर एपीएमसी कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज जुन्नरमध्ये कांदा आवक सात हजार चारशे तीस पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव प्रति दहा किलोग्रामप्रमाणे गोळ्या कांदे तीनशे ते तीनशे तीस रुपये असा गोळ्या कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. तर कांदे दोनशे सत्तर रुपयापासून तीनशे रुपयापर्यंत कांदे विकले गेले. गोलटा गोलटी कांदे एकशे पन्नास ते दोनशे सत्तर रुपये, तर बदले कांदे शंभर ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत बदले कांद्यांना सुद्धा बाजारभाव होता. एकंदरीत जुन्नरमध्ये तेहतीस रुपये प्रति किलोपर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव आपणास पाहायला मिळाले. जुन्नरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.